पाठीत खंजीर खुपसण्याचा परत प्रयत्न केला तर ते खंजीर तुम्ही एका पक्षाच्या पाठीत नाही खुपसतात, बाळासाहेबांचं नेतृत्व मानणाऱ्या एवढ्या मोठ्या जनसमुदायाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करताय, एवढा लक्षात ठेवा. हे मी महाविकास आघाडीच्या लोकांना सांगू इच्छितो. एक महिन्यामध्ये आपल्या सर्वांसमोर महत्वाच्या लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि ह्या निवडणुकांमध्ये बरीचशी चर्चा चालू आहे. एका बाजूला युतीची चर्चा चालू आहे, दुसऱ्या बाजूला आघाडीची चर्चा चालू आहे. एका बाजूला चर्चा अशी सुरू आहे की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडी बरोबर घेतं का नक्की? ही वंचित बहुजन आघाडी ज्यांनी सातत्याने इकडची लोकशाही टिकवून ठेवायला, संविधान वाचवायला सातत्याने मोदी, अमित शाह, RSS, भाजपला छात्यावर घेऊन लढलोय, नुसतं लढलो नाहीये तर त्यांना पुरून उरलोय, अशा वंचित बहुजन आघाडीला एका बाजूला महाविकास आघाडी घेत नाही. आणि मी त्यांना एकच संदेश देतो की जर तुम्ही यावेळेस तुमचा खोडसाळपणा केला तर जनता माफ नाही करेगी. आणि तुम्ही जर यावेळेस युती करायचं काही कारस्थान मागणं रेचलं, पाठीत खंजीर खुपसण्याचा परत प्रयत्न केला तर ते खंजीर तुम्ही एका पक्षाच्या पाठीत नाही खुपसतात, तुम्ही एका नेत्याच्या पाठीत नाही खुपसतात. बाबासाहेबांच्या विचाराला मानणाऱ्या, बाळासाहेबांच्या भूमिकेंना मानणाऱ्या आणि बाळासाहेबांचं नेतृत्व मानणाऱ्या एवढ्या मोठ्या जनसमुदायाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करताय, एवढा लक्षात ठेवा. हे मी महाविकास आघाडीच्या लोकांना सांगू इच्छितो. आणि दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये पण काय सगळं सुरळीत चाललंय असं नाही. अजितदादांची लोक लढलेली भाजपच्या विरुद्ध, अजितदादांची लोक लढलेली शिंदे गटाच्या लोकांच्या विरुद्ध, शिंदे गटातली लोक लढलेली अजितदादांच्या विरुद्ध, हे सर्व लढलेले भाजपच्या विरुद्ध. ह्यांच्याकडे कोणती सीट कोणाला सुटते ह्याच्यावरनं मारामारी चालू आहे, त्याच्यावरनं गोळीबार होऊ लागलाय. कधी फेसबुक लाईव्ह वरती गोळी चालते तर कधी उल्हासनगरच्या पोलीस स्टेशन मध्ये गोळी चालते. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये माझ्या तमाम तरुण बांधवांना, विद्यार्थी बांधवांना, युवक बांधवांना आणि फर्स्ट टाइम वोटर्सना माझं हेच आव्हान राहणार आहे की ह्या सगळ्या युती आघाडीच्या भांडणामध्ये सगळे सत्तेच्या मागे टपले असताना Vanchit Bahujan Aghadi common minimum programme, किमान समान कार्यक्रम पुढे ठेवते. बाकी सगळे जेव्हा सत्तेच्या मागे टपले असतात, सीट वाटपाच्या मागे टपले असतात, तेव्हा वंचित बहुजन आघाडी हा मसुदा समोर ठेवतं की आम्ही सत्तेत आलो तर विकासासाठी काय करू. आणि मला गर्व वाटतो की मी या पक्षासाठी काम करतो, मला अभिमान आहे की मी या पक्षाचा झेंडा घेऊन हातात चाललोय. आणि माझा इकडच्या तमाम विद्यार्थ्यांना, तरुण वर्गांना हा प्रश्न असणार आहे की मी माझा पक्ष निवडलाय, मी माझ्या हाती झेंडा घेतलाय आणि इकडच्या लोकांसाठी आम्ही दिवस रात्र काम करतो. तुम्ही कधी भूमिका घेणार आहात, तुम्ही कधी तुमचा पक्ष निवडणार आहात आणि तुम्ही कधी तुमच्या भविष्यासाठी लढणार आहात, एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. सर्वांना जय भीम, जय संविधान.